नमस्कार, मी गुरुवर्य चैतन्य भंडारे. आज आपल्या देवाऱ्यावरची परडी कशी सारवावी हे मी तुम्हाला दाखवतो. याला लागणारं साहित्य हे दही, दूध, पाच लिंब, हळद, कुंकू, बाबा हे मध, शेण, गुलाब पाणी किंवा गोमूत्र जरी वापरलं तरीही चालतं त्याला. आता ही परडी कशी सारवायची हे काय मी तुम्हाला दाखवतो. सर्वात पहिलं तर हे पहिलं शेण घ्यायचं, त्यानंतर थोडंसं दूध, हे असं दही, हळद, कुंकू, हे अंबाबाईचं, आईसाहेबांचं आपण लेणं असतं हे लावायचं. आपण हे इथं शेणात टाकतो आपण. हे पाच लिंब देवीची, हे मध थोडंसं टाकायचं.
नंतर ही अशी पाच लिंब ही सगळी कापून त्याचा सगळा रस ह्या सगळ्या शेणात टाकून द्यायचा. फक्त हे जे काय आहे ना बिया, हे फक्त काढायचे शेणातलं, चांगलं पिळायचं सगळा रस. त्याच्यानंतर कापून जरी घेतल्यानंतर एकत्र पिले तरी चालतं. दर अमावस्या दर पौर्णिमेला परडी जरी सारवता आलीच तर सारवायची, नाही तर कुठला मोठा सण असेल, सूद असेल त्यावेळेस सणासुदीला जरी सारवले तरी चालतात परडी. महिन्यातून एकदा पाच घरं जोगवा मागायला आईसाहेबांचं जायचं असतं. जो कोण गुरु असेल तुमचा त्याने ते जेव्हा परडी देतो हातावर त्यावेळेस सांगतोच की बाबा पाच घरी जोगवा मागावा. जसं आईसाहेबांनी जोगवा मागत होती तसं आपणही मागावं. त्या जोगव्याला काय लाजायचं नाही मागायला. चांगल्याच पिळून घ्यायचं पाच लिंबू सगळीकडे व्यवस्थित. हे थोडंसं असं गुलाबजल ह्याच्यावर टाकून द्यायचं, म्हणजे पंचामृत असं होतात. ह्यातलं बिया जे काय आहे ना ते काढून टाकायचे. आणि चांगलं असं देवीचं नामस्मरण करत जो काय तुम्हाला तुमच्या गुरुंनी का जो काय मंत्र दिला असेल काय नंतर सगळं असं बोलत सगळ्या गोष्टी शेण चांगलं कालवायचं. थोडंसं जर असं हे आता घट्ट आहे, हे थोडंसं जरा पाणी टाकून असं पातळ करून घ्यायचं.
पाणी टाकून थोडंसं पातळ करून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थितपैकी सारवता येतं परडीला. चांगलं असं व्यवस्थित सगळं हळद कुंकू दही दूध जे काय तुम्ही काय टाकलेलं असेल ते सगळं व्यवस्थित कालवून घ्यायचं चांगलं. आई साहेबांचं सारखं नामस्मरण करत राहायचं, जो काय मंत्र दिलेला आहे तो जप करत राहायचा आणि सारवायचं. थोडंसं अजून पाणी ॲड करायचं. हे असं कालवल्याच्या नंतर हा देवीचा परसू परसू असते, आता आपण त्यात देवीच कटकर परसू.
हा देवीचा परसू असतो, ह्याला आपण परसू म्हणतो, देवीच्या परडीत असतो. आणि कधी पण परडी सारवतो ना, असं सरळ हात घ्यायचा, कधी उलटा हात न्यायचा नाही, तर सगळं असं उलटं होतं. सरळ सरळ असं कालवायचं असं चांगलं, अशी अशी स्वच्छ अशी चांगली परडी असं इकडून सारवून घ्यायची. आता ही माझी कशी आधीचीच परडी आहे म्हणून काय नवीन परडी अशी काही घेतली नाही आहे, जुनी परडी सारवतोय. अशी वर्षातून सहा महिन्यातून एकदा तरी सारवावी परडी आपली दारातली. हे सुवर्णाचं ताट आपण जे म्हणतो तिला आपण लक्ष्मीच्या स्वरूपात आपण पूजतो, तिचं पूजन करतो, तिलाही काहीतरी असं सणसुद्धा असेल नवीन वर्षात असं सार सारवायची परडी चांगली आई जगदंबेची, आई साहेबांची. व्यवस्थित सगळीकडून काढायचं. शेण ठेवायचं चांगलं असं काढून घ्यायचं शेण व्यवस्थित, चांगलं असं खरडून घ्यायचं. अशी नवीन परडी असेल ना कधी पण सावकाश असं सारवायची. कधी कधी ज्या असं सळ्या असतात ते लागते, लाकडी परडी असते ना लागतात. असं व्यवस्थित सगळं सारवून घ्यायचं, असं सगळं शेण असं काढून घ्यायचं वरचं, असं आत नाही राहिलेलं शेण असं काढून घ्यायचं असं. ही अशी सारवायची आणि नंतर अशी एका साईडला ठेवून द्यायची. असं खाली पेपर जरी हातरला तरी चालेल, नाही तर मग आपलं ब्लाऊज पीस हातरायचं खाली.
आता ही परडी, आपलं जे सुवर्णाचं ताट आपण जे म्हणतो, आधी मध्यमत सगळीकडून सारवून घ्यायची अशी व्यवस्थित छान. आजकालच्या लोकांना कसं शेणाचा वास येतो, काय येतो, असं काय नाही. पहिलेचे लोक तर अख्ख्या घरभर पहिले शेण सारवायचे अंगणात. कोण कोण सारवतच नाही परडी वर्षानुवर्ष, की का की शेणाचा वास येतो, घाण वास येतो म्हणून. गुरुने जेवढे आपल्या खीर चपातीला सारवलेले असते तेवढंच ठेवून अशी मागतात, नाही फक्त गुलाब पाणी गोमतांनी धुवून घेतात परडी. पण असं काही करायचं नाही, सारवायची आपली आईसाहेबांची परडी वर्षातून एकदा, सहा महिन्यातून एकदा चांगली अशी सारवून घ्यायची व्यवस्थित. असं उलटा हात कधीच फिरवायचा ना, सरळच हात न्यायचा. इकडनं दाखव थोडीशी असं चांगली अशी सारवून घ्यायची देवीची आई साहेबांची. चांगलं स्वच्छ अशी दाबून हाताने सगळं असं शेण थोडं काढून घ्यायचं. चांगलं अशी सारव सरळ हाताने, उलटा गोल फिरवायचा नाही, सरळ हात फिरवायचं असं गोल. आणि सगळं आपलं उलटं होतं. आणि अशी परडी सारवायची बाहेरनं आतनं चांगली अशी तिला करायचं शेणाने. आणि कोणाला येडायची जरी परडी असेल त्यालाही शेणाने सारवतात. अंबाबाई येडायची माळ परडी अशी सारवायची छान. जसं आपण स्वच्छ राहतो, आपण सगळं नीट क्लीन असं ठेवतो, आपण पण आपल्या देवाचं पण व्यवस्थित सगळ्या गोष्टी ठेवायच्या. जसं आपल्याला सारखं आवरायला दावरायला लागतं, हे जसं सुवर्णाचं ताट आपण म्हणतो, तिचं तिच्या कृपेने आपल्या घरात लक्ष्मी नांदती. मग आपल्याला जे काही पैसे आज आपण जसं परडी ठेवतो, जोगवा मागतो, मग हे आपण सुवर्णाचं ताट हे पण असं स्वच्छ ठेवायचं, सारवणं करायचं तिचं.
चैत्र महिन्यात जरी सारवली ना, हा चैत्र महिनाच आहे. चैत्र महिन्यात जरी सारवली तरी पण चालते. आई साहेबांचाच महिना आहे, आई येडेश्वरीचा, आई अंबाबाईचा. चांगलं अशी सारवून घ्यायची व्यवस्थित. सगळे असे काने कोपऱ्यामध्ये भरायचं चांगलं शेण. आणि सर्वात मेन म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट की कधीही परडी तुम्ही वाळ्यात जरी घालून कधी उलटी ठेवायची नाही, की स्वच्छ करताना पण उलटी कधी परडी करायची नाही, जेणेकरून की आपलं सगळंच उलटं होतं. कधीच परडी अशी उलटी ठेवायची नाही, सरळच देवीची परडी ठेवायची. खालनं वरणं सगळं सारवून घ्यायची व्यवस्थित चांगली. असं आहे तुझ्या चैत्र महिन्यात बघ तुझ्या परडी सारवतोय, सगळं माझ्या मागचं दुःख दारिद्र्य सगळं दूर कर. माझ्या दारात येणाऱ्या भाविक भक्तांच्या मनातली इच्छा सर्व पूर्ण होऊन द्या आई साहेब. सगळं असं शेण बाकीचं राहिलेलं ना काढून टाकायचं सगळं, म्हणजे लवकर पण सुकते नाही, अशी सारवून घ्यायची. परत या आतनं पण एकदा हात फिरवून घ्यायचा, बाहेरनं आपण लावले की आतमध्ये पण शिरतं शेण सगळं लवकर, सगळं काढून घ्यायचं सगळं शेणाचं. सारवायचे असे. आणि हे परसू कधी पण देवीच्या परडीतच ठेवायचा, अशी परडी सारवायची. कट केला. आणि ही परडी सारवल्याच्या नंतर याला परडीला हळद कुंकू लावून घ्यायचं. अशा हळद कुंकूच्या आहे ना त्याला अशा पट्ट्या वाढायच्या अशा परड्यावर पट्ट्या अशा ओढून घ्यायच्या चांगल्या. आणि परडीला कायम हळद कुंकू लावायचंच. रोज पाया पडताना जसं आपण देवाला हळदी कुंकू लावतो, परडीला पण लावायचं हळद कुंकू. हे देवीचा परसू.
परसुमंत ला व्यवस्थित सगळं लावून घ्यायचं सगळीकडं. गेनमाळ झाले की जेव्हा गुरु पहिल्यांदा सारवून देतो, नंतर मग आपले आपण सारवायची परडी. इकडं पण तसं सेम असंच करायचं, लावायचं व्यवस्थित सारवून घ्यायची. हळद कुंकू लावायचं सगळीकडेच. हळदी कुंका तशी चांगली माखलेली वाटली पाहिजे परडी. चेंगटपणा नाही करायचा असं हळदी कुंकू लावताना की माझी परडी खराब होईल, हे होईल, ते होईल. देवीचं लेणं असतं हे, जेवढं आपण लिहू तेवढं आपलं सोनं पिवळं होतं. असं पूर्ण लावायचं, अशी परडी सारवायची. आणि मी दाखवली, ज्यांना कोणाला घरातल्या घरात सारवायची असेल त्यांनी असं मी जसं मी यूट्यूबला इन्स्टाला हे सगळं टाकलेलं आहे, तर ज्यांना कोणाला सारवायची असेल त्यांनी माझे व्हिडिओ बघून ही घरातल्या घरात परडी सारवा. बघा किती सुंदर अशी परडी सारवली आणि किती सुंदर दिसते अशी परडी. आई साहेबांचं सुवर्णाचं ताट. जगदंबे आई राज उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय.